आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वास्तव्य करीत असलेली लंडनमधील वास्तू शासनाने आपल्याकडे घेतल्याचा अभिमान आहे. त्याची प्रतिकृती माणगाव येथे साकार करण्यात आली आहे. राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ऐतिहासिक माणगाव परिषद येथेच झाली होती. या दोघांचे संयुक्त स्मारक माणगाव येथे उभारण्याचा आपला संकल्प असून त्यासाठी एकशे नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माणगाव येथील संयुक्त स्मारकाबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हिंदू मिल मुंबई येथील स्मारकही संपूर्ण जगाला हेवा वाटेल अशा पद्धतीने करणार असल्याचे सांगितले. तसेच राजर्षी शाहू महाराज हे एक महान समाजसुधारक होते. शिक्षणात आणि नोकरीमध्ये बहुजनांना आरक्षण देणारे व शिक्षणासाठी वसतिगृहाची उभारणी करणारे ते पहिले राजे होते. माणगाव या ठिकाणी साकारण्यात आलेला होलोग्राफिक शो पाहताना राजर्षी छत्रपती शाहू महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्यक्ष आपल्याशी बोलत आहेत असे दुर्मिळ क्षण आपल्याला पाहावयास मिळत आहेत, ते आपल्या सर्वांचे भाग्य असल्याचे सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, या ठिकाणी राजर्षी शाहू महाराजांचे शब्द लिहिले आहेत की तुम्ही योग्य नेता निवडला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देशभक्ती, राष्ट्रभक्ती, लोकांच्या मनातील भावना लक्षात घेऊन ते हिंदुस्थानचे नेतृत्व करू शकतात. केंद्र व राज्य शासनही गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी अनेक यांना राबवित आहे. समाजातील प्रत्येक घटकाच्या उन्नतीसाठी कल्याणकारी योजना सुरू आहेत. यामधून कष्टकरी, कामगार, महिला, तरुण, युवा वर्गासह सर्वांनाच विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतिकारी अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.